ज्या वेळेला माझा हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचेल तर त्या वेळेसाठी हा मेसेज राहणार आहे तुमच्यासाठी. ओके, काही चेंज येतोय तुमच्या लाईफमध्ये, तो चेंज काय आहे आपण चेक करूया. ओके, काही चेंज येतोय, काही गोष्टी तुमच्यासाठी बदलल्या जाणार आहेत. ओके, त्या कोणत्याही थ्रू असू शकतो तुमच्या लाईफमध्ये. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही चेंज येणार आहे, काही चेंज येणार आहे. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही चेंज येणार आहे, काही गोष्टी चेंज होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये. ओके, आपण बघूया काय चेंज होणार आहेत त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये. काय चेंज होतं आहे जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काय चेंज होतं आहे, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काय चेंज होतं आहे, चेंज काही चेंज होतो का? जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही चेंज होतो का? जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही चेंज होतो का? जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही चेंज येतो का? जे माझे व्ह्युअर्स आहेत, ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही चेंज येतो का? काही चेंज येतो का त्यांच्या लाईफमध्ये? ओके, आणखीन एकच कार्ड आपण चेक करूया. ओके, कार्ड आले तर आपल्याला घ्यावे लागणार. बॉटमची एनर्जी छान आहेत. तुमचं फायनान्शियली काय प्रॉब्लेम असेल तर तो सॉर्ट आउट होणार आहे. ओके, थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या. हा चेंज तुम्हाला करायचा आहे किंवा चेंज तुमच्यामध्ये येणार आहे. काही फायनान्शियली अडकला असाल किंवा फायनान्शियली काही प्रॉब्लेम असेल तर तो सॉर्ट आउट होणार आहे तुमचा, राईट. आणि काही गोष्टी तुम्ही बोलत नव्हता, म्हणजे थोडंसं म्हणतो ना घाबरत काही गोष्टी बोलत होता, तो थोडंसं धाडस आता करणार आहे तुम्ही. तुमच्या बाजू मांडण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहे. ओके, स्ट्रॉंगली तुमच्या बाजू तुम्ही मांडणार आहात आणि हा चेंज तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. जे कोणी अशी व्यक्ती असतात ज्यांना बोलता येत नाही आहे किंवा जे ज्यांचं विशुद्धी चक्रा, ओके, थोडा ब्लॉक वगैरे असेल तर तो हळूहळू तुमचा चेंज होणार आहे आणि तुमच्या लाईफमध्ये आता तो चेंज येणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही बोलत नव्हता त्या क्लिअरली आता क्लिअर कट तुम्ही समोरच्याशी आता मांडणार आहेत. ओके, काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये थांबलेल्या होत्या किंवा स्टॉप झालेल्या होत्या त्या आता हळूहळू पुढे जाणार आहेत. हळूहळू तुम तुमच्या लाईफमध्ये तुम्ही ज्या गोष्टी स्टॉप केलेल्या आहात किंवा म्हणजे झालेल्या आहेत ज्या स्टॉप गोष्टी त्या आता व्यवस्थित होणार आहेत. हा बदलाव तुमच्या लाईफमध्ये येतोय. ओके, मी म्हणते ना, तुम्ही आता तुमच्या गोष्टी मांडणार आहात. एक घरातलं एक सदस्य आहे, पण त्या गोष्टी तुम्हाला बोलता येत नव्हत्या किंवा मांडता येत नव्हत्या, समोरच्याशी व्यक्त करता येत नव्हतं, व्यक्त झालं तर पण आता तुम्ही व्यवस्थित ते व्यक्त करणार. काय होईल ते होईल, पण आता तुम्ही सडनली त्या गोष्टी चेंज करणार आहात तुमच्यामध्ये आणि हा बदलाव तुमच्यामध्ये तुम्ही डेफिनेटली घेऊन येतात. ओके, आता दोन दुविधामध्ये जास्त राहणार नाही तुम्ही. हा चेंज करणार तुम्ही किंवा चेंज येतोय तुमच्या लाईफमध्ये. ज्या दोन दुविधा तुमच्या सारख्या होत होत्या ना, त्याच्यातून थोडंसं आता बाहेर येणार आहे. एक काय आहे, एक कोणती गोष्ट आहे जी मला डिसाईड करायची आणि ज्याच्यावर मला काम करायचं आहे, ते तुम्ही आता डिसाईड डेफिनेटली करणार आहात. ओके, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला त्रास होत होता त्या गोष्टी आता तुम्ही सोडणार आहात. हा चेंज होतोय तुमच्या लाईफमध्ये, तुम्ही आता एंड करणार आहात. हा ह्या जे ज्या गोष्टी आहेत ना ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत होता, एन्झायटी गोष्टी, डिप्रेशनसारख्या, त्याच त्याच विचार तुमच्या मनामध्ये येत होता, त्या गोष्टींना तुम्ही स्वतः आता एंडिंग करताय आणि न्यू गोष्टीमध्ये तुम्ही आता येणार आहात. राईट, तुम्ही चेंज करताय, स्वतः तुमची लाईफ चेंज करताय आणि युनिवर्स तुम्हाला तो चान्स डेफिनेटली देणार आहे. राईट, सिक्स ऑफ सॉन्टची काय एनर्जी. तुम्ही मूव ऑन करणार आता गोष्टी, म्हणजे जी जितकं महत्त्वाचं आहे ना तुमच्या लाईफमध्ये त्याच गोष्टी घेऊन तुम्ही पुढे चालणार आहात. ज्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या नाहीत त्याला मूव ऑन करणार आणि पुढे जाणार तुम्ही, किंवा इग्नोर करणार आता तुम्ही त्या गोष्टी. हा चेंज तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येतोय. एंजल काय आणखीन तुम्हाला सांगतात आहे, त्यांचे काही गायडन्स येतात आहे, चेक करूया आपण. बॉटमची एनर्जी पण खूप चांगली आहे, द स्टारचे. तुम्ही जो होप मनामध्ये ठेवला आहे किंवा जो चेंज लाईफ लाईक करायचा आहे तो चेंज डेफिनेटली एसमध्येच आहे. ओके एंजल, म्हणजे जेही व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काही गायडन्स आहे का, त्यांच्या लाईफमध्ये काय चेंज येणार आहे, काय चेंज होतं आहे, कुठल्या थ्रू त्यांच्या लाईफमध्ये चेंजेस येणार आहेत, आपण चेक करूया. एंजलचे काही गायडन्स आहेत तुमच्यासाठी, काही चेंज येतात त्या गोष्टी आपण चेक करूया. एंजल, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काय चेंजेस येणार आहेत, प्लीज गाईड मी. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही चेंजेस येणार आहेत का, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये काही changes. You are ready, okay, success, right, छान आहे. तुम्ही तयार राहा आणि तुम्हाला युनिवर्स आणि एंजल स्वतः सांगतायत की तुम्हाला तयार राहायचं आहे. आता ज्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत किंवा चेंज येणार आहे, एक बदलाव, ओके, त्यासाठी आता तयार राहा तुम्ही. येणार आहे तो शंभर टक्के तुमच्या लाईफमध्ये येणार आहे आणि तो चेंज, तो जो बदलाव आहे तो तुम्ही स्वतः घेऊन येणार आहे तुमच्या लाईफसाठी. ओके, हेल्पफुल पीपल, तुम्हाला कधी गरज लागली इतर लोकांची किंवा असं कोणीतरी गायडन्स तुमच्या लाईफमध्ये मिळू शकतं, तुम्हाला हेल्प मिळणार आहे. ओके, किंवा तुमच्या लाईफमध्ये कोणीतरी असं येणार आहे, एखादा पर्सन किंवा असं कोणीतरी गायडन्स तुम्हाला मिळणार आहे ज्याच्याकडून तुम्हाला चांगलं शिकण्यासारखं मिळेल किंवा ह्या सिच्युएशनमधून कसं बाहेर निघायचं, किंवा आमच्या थ्रू एखादा मॅसेज जर तुम्हाला मिळाला तर तुम्हाला एक मोटिवेशन त्या गोष्टीचं मिळतं. ज्या वेळेला आमचे मॅसेज तुमच्यापर्यंत पोहोचले जातात, ओके, त्यावेळेला तुमचे नवीन रस्ते खुलले जातात. नेहमी बघा तुम्ही खूप चेंज येतो. ज्यावेळेला असे मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचतात, एखाद्याशी रेझोनेट ती गोष्ट होत असते, तर आणखीन ज्या वेळेला वेगळी गोष्ट तुमच्या पुढे येते त्या मॅसे मॅसेज थ्रू, त्यावेळेला तुमची लाईफ हळूहळू हळूहळू चेंज होत असते. ज्यावेळेला हे मॅसेज तुमच्यापर्यंत पोहोचतात त्यावेळेला तुमच्या लाईफला एक यू टर्न मिळत असतो. ओके, तर त्या गोष्टी फक्त एसमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. ज जशी सिच्युएशन आहे ना, एस आत्ता सिच्युएशन तुमची तशी आहे, पण त्याच्यामध्ये आणखीन काय बदल करता येईल. हा बदल कुठून येत नाही, हा बदल आपल्या स्वतः मनातून घेऊन यायला लागतो आणि तो बदल डेफिनेटली तुम्ही घेऊन येणार आहात तुमच्या लाईफसाठी आणि तो येणार आहे चांगल्या थ्रू तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहे तो बदल. ओके, ज्या वेळेला मॅसेज आमचे मिळतात त्यावेळेला तुमची लाईफ चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टींकडे जात असते. ओके, आत्ताचा हा मेसेज होता. तुम्हाला मेसेज कसा वाटला बघा आणि हे बदलाव तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. थोड्या दिवसामध्ये हे बदलाव तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहेत. काही गोष्टी ज्या तुम्हाला नको आहेत त्याला त्या गोष्टींना आता तुम्ही मूव ऑन करता. ही चांगली गोष्ट तुम्ही तुमच्या लाईफमध्ये करणार आहात. ओके, जी गोष्ट जितकी महत्त्वाचं आहे, जितकं जिथं बोलणं महत्त्वाचं आहे तेवढंच तुम्ही आता करणार आहात. जास्त म्हणतो ना वायफळ आपली एनर्जी घालवत बसायचं, तसं काहीच नाही करणार आहेत. जेवढं जितकं पाहिजे तितकंच तुम्ही बोलणार आणि सॉर्ट आउट करून टाकणार आहेत त्या गोष्टी, राईट. तर आत्ताचा हा मेसेज होता. हा मेसेज कसा वाटला सांगा आणि पॉझिटिव्ह एनर्जी म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा किंवा thank you universe म्हणून लिहिलात, एंजल thank you angel म्हणून जरी लिहिलात तुम्ही तरी बघा तुमची पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये तुम्ही डेफिनेटली येणार हळूहळू तुमच्या एनर्जीजमध्ये चांगल्या, राईट. आत्ताचा हा मेसेज होता. Thank you so much.